आपण सध्या सातारा लातूर रस्त्यावरती असणाऱ्या पळशी फाटा या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता उंच हवेत उडणारे धुळीचे लोट आणि रस्त्यावरती पडलेला ऊसांचा ढीग. खरं तर या ठिकाणी एका ट्रॅक्टर ट्रॉलीमधून ऊस वाहतूक होत असताना या ट्रॉलीमधून जो ऊस पडलेला आहे तो पाठीमागं पूर्णपणे रस्त्यावरती अचानकपणे पडलेला आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांच्या ब्रेकचे आवाज सतत येत असल्यानं या ठिकाणी काहीतरी मोठा गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. इथं रस्त्याच्या मधोमध जो ढीग पडलेला आहे तो ऊसाचा ढीग आहे आणि अशा प्रकारच्या नुकसानीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. यातच कारखान्यांच्या द्वारे होणारी वजनाची काटेमारी आणि अशा पद्धतीनं ट्रॉलीतनं होणारं नुकसान शेतकरी कसा सुधारणार? माझ्या पाठीमागं पाहू शकता आपण, पाठीमागं पाहूया. या ठिकाणी ऊसाची वाहतूक होत होती आणि या ऊसाच्या वाहतुकीतून हे पडलेले ऊसाचे जे ढीग आहेत ते नक्की काय सांगून जातात तुम्हीच सांगा. या ज्या ठिकाणी हे ऊस पडलेले आहेत ते ठिकाण आहे सातारा लातूर रस्त्यावरील पळशी आणि मनकर्णवाडी फाट्याच्या मधोमध. गेले अनेक दिवसांपासून साखर कारखाने सुरू झाले आणि सुरू झालेल्या साखर कारखान्यांच्याकडून ह्या दुष्काळी पट्ट्यातला ऊस जायला सुरुवात झाली. अनेक जण आपल्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमधून या ऊसाची वाहतूक करतायत, पण ही वाहतूक योग्य रीतीने केली जाते का? या ऊसाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये ठराविक टन ऊस वाहण्याची परवानगी असताना प्रत्येक ट्रॅक्टर आणि ट्रॉली मालक कॅपॅसिटीपेक्षा जास्त ऊस भरून ती वाहतूक करत आहेत. यामुळं या वाहतुकीमुळं येण्या जाणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात धोक्याला सामोरं जावं लागतंय. याचं भान या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली चालकांना नाहीये आणि अक्षरशः यावरती कोणाचंही नियंत्रण नाहीये. आणि जर नियंत्रण असतं तर अशा दुर्दैवी घटना घडल्या नसत्या. आपण पाहताय हे पडलेले ऊसाचे ढीग काय सांगतात, तर हेच सांगतात की शेतकऱ्याचं कंबरडं मोडायला आम्हीच जबाबदार आहे. पण यावरती उपाय काय असणार? तर यावरती एकच उपाय आहे की जे प्रादेशिक म्हणजे RTO यांनी या ऊस वाहतुकीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. कारण प्रत्येक ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला ठराविक टन ऊस वाहतूक करायची परवानगी आहे, पण जास्तीत जास्त ऊस भरून कसं ट्रॅक्टर आणि ट्रॉलीच्या माध्यमातून कारखान्यापर्यंत नेता येईल याकडे सगळ्यांची चढाओढ लागलेली आहे. भाग कुठल्याही पद्धतीनं लक्ष द्यायला तयार नाहीये. यामुळे अपघातांचं प्रमाण वाढायला मदत होऊ लागलेली आहे. आपण जे पाहताय त्या ठिकाणी ऊसाचे ढीग आहेत आणि संपूर्ण रस्त्यावरती दोन दोन तीन तीन प्रकारचे ऊस पडल्यामुळं दुचाकी चालक त्याचबरोबर चारचाकी चालक हे ते ऊस वाचवण्यासाठी जेव्हा आपली गाडी अचानकरित्या बाजूला घेत आहेत त्यावेळेला वाहतुकीवरचा ताबा सुटून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पण याकडे न लक्ष देण्यामुळं अपघात होण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. आपण इथं पाहताय जे ऊसाचे ढीग पडलेले आहेत ते ऊसाचे ढीग काढण्यासाठी अजूनही कोण आलेलं नाहीये. तर हा ट्रॅक्टर जो पाहतोय आपण त्या ट्रॅक्टरच्या मागच्या भागातून जो ऊस भरलेला आहे तो ऊस तुम्ही बघू शकता. जो ती जी ट्रॉली आहे त्या ट्रॉलीच्या बऱ्याच पाठीमागच्या भागात ऊस भरलेला आहे. म्हणजे आरटीओ विभागानं जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांचं चक्क या ठिकाणी उल्लंघन करून ही वाहतूक होते. त्यामुळं आता ह्या ट्रॅक्टरचाच विषय आपण जर घेतला तर पूर्णपणे जी ट्रॉली आहे त्या ट्रॉलीच्या बरोबर जी त्या ट्रॉलीची बॉडी आहे त्या बॉडीबरोबर ऊस भरला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही आहे. त्या ट्रॉलीच्या बाहेरच्या भागात सुद्धा ऊस भरल्यामुळं तो अतिरिक्त असणारा ऊस बांधता येत नाहीये आणि त्याचा ताण न काढल्यामुळे तो ऊस पूर्णपणे घसरून या रस्त्यावरती पडल्याचं आपण पाहू शकतो. या ठिकाणी आता सध्या आपण पाहताय की रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं इथं टोल नाका करायचं नियोजन होतं, मात्र तिथं टोल नाक्याचं नियोजन रद्द झालं आणि रस्ता देखील पूर्ण केला नाही. म्हणून या ठिकाणी पडलेला ऊस हा कोणाच्या तरी मृत्यूला, अपघाताला निमंत्रण देतोय ही आपण पाहू शकता. सध्या या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणात वाहतूक सुरू आहे, पण ही वाहतूक अतिशय जीव मुठीत धरून करावी लागते. त्यामुळं आरटीओ विभागानं या सगळ्या ट्रॅक्टरची तपासणी करणं हे तर गरजेचे आहे. कारण घटनास्थळावरती हीच चर्चा सुरू होती की या धोकादायक ऊस वाहतुकीला किंवा इतर धोकादायक वाहतुकीला जबाबदार कोण, तर थेट लोक काही जण या विभागाचं नाव घेत होते. त्यामुळे या विभागाने लवकरात लवकर मोहीम काढून या अवैध वाहतूक होत असलेल्या ठिकाणी पाहणी करून यांच्यावरती हा दंड तर आकारलाच पाहिजे, पण यांना वाहतुकीच्या शिस्तीचे धडे देखील दिले पाहिजेत अशी लोकांची चर्चा होती. घटनास्थळावरून आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार, पळशी फाटा.